धर्म, श्रद्धा आणि भक्तीचा अनमोल संगम म्हणजे मंदिर. आज माले गावात ग्रामस्थांसाठी अत्यंत आनंदाचा व ऐतिहासिक क्षण आहे, कारण तब्बल 150 वर्षापूर्वीची जय हनुमान मूर्ती नव्याने प्राण प्रतिष्ठापित होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामस्थांचा सहभाग, एकजूट आणि मंदिर निर्मितीसाठी दानशूर व्यक्तीचे सहकार्य लाभले. तसेच गावातील व परिसरातील भक्तगणांनी श्रद्धा अर्पण करत हा दिव्य सोहळा यशस्वी केला आहे. प्राणप्रतिष्ठा व कळशरोहण सोहळ्याच्या अगोदर हनुमंतरायाची पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहाने व श्रद्धेने पार पाडत आहे. या कार्यामुळे गावातील संस्कृती आणि परंपरांना एक नवा वारसा मिळाला आहे.
की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम। कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम,
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम।
अपने राम जी से कह देना जय सिया राम।
राम जी से कह देना जय सिया राम।
कर दो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम।
या मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी आणि प्राणप्रतिष्ठापनेसाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन अपार मेहनत घेतली आहे. तसेच सर्व धार्मिक विधी वेदमूर्ती आचार्य व त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत पार पाडत आहेत.
नमः. श्री माधवाय नमः.
श्री गोविंदाय नमः.
तीन वेळा पाणी पियायचं, एकदा पाणी सोडायचं, परत अशी क्रिया हातावर ना तीन वेळा. यावत ज्ञाता ज्ञात कामाकाम रोज पाप होत राहतात, पातक होत राहतात, म्हणून त्या पापाचं निरसन म्हणून क्षतिमामके.
प्राशनाथ.
रामायण की भव्य जो माला, हनुमत उसका रत्न निराला, निश्चय पूर्वक अलख जगाओ।
जय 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 बजरंग ध्याओ।
अंतर्यामी है हनुमंता, लीला अनहद अमर अनंता, राम की निष्ठा नस नस अंदर।
रोम रोम रघुनाथ का मंदिर।
सिद्ध महात्मा ये सुख धाम, इसको कोटि कोटि प्रणाम। तुलसीदास के भाग्य
साक्षात थे दर्श दिखाए।
सूझ बूझ धैर्य का है स्वामी, इसके भय खाते खल कामी, निर्भीमान चरित्र है उसका।
हर एक खेल विचित्र है इसका।
सुंदर कांड है महिमा इसकी, ऐसी शोभा और है किसकी, जिस पे मारुति की हो छाया.
माया जाल न उस तक आया.
मंगल मूर्ति महासुखदायक, लाचारों के सदा सहायक, कपिराज ये सेवा परायण.
इससे मांगो
प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात विविध वैदिक विधी आणि धार्मिक अनुष्ठानांचा समावेश असतो. हनुमंतरायाच्या स्नानासाठी जल आणि इतर पवित्र द्रव्यांनी अभिषेक केला जात आहे. तसेच हवन आणि यज्ञकर्म विधी वेद मंत्रांच्या उच्चारासह पार पाडत आहे.
दिल्या समोर मांडलेली फळं असू द्या, नारळ असू द्या, मिठाई असू द्या, ती नंतर कोण खाणार? तुम्ही आणि आम्ही प्रसाद म्हणून खाणार. देव हा वासाचा धनी आहे, परंतु ज्या ज्या वेळेला आपण आहुती प्रदान करणार म्हणजे हवन करणार, हवना.
सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार.
गुरुवर्य किसननाथ महाराज यांचे शिष्य गुरुवर्य जानकीनाथ महाराज आरडे मठाधिपती यांचे भव्य स्वागत भक्तिभावाने वाद्यांच्या गजरात आणि फुलांच्या हाराने औक्षण करून स्वागत केले आहे. याच शुभप्रसंगी कलशारोहण सोहळा महाराजांच्या पवित्र हस्ते आणि विधिवत पूजेसह संपन्न होत आहे.
भयो जग को यह संकट काहू सो जात न टारो.
देवन आनी करी बिनती, तब छाड़ी दियो रवि कष्ट निवारो.
को नहीं जानत है जग में कपि.
संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो.
बाली की त्रास कपीस बसै गिरी, जात महाप्रभु पंथ निहारो. चौकी महामुनि साप दियो, तब चाहिए कौन विचार विचारो.
द्विज रूप लिवाय महाप्रभु सो तुम दास के शोक निवारो.
को नहीं जानत है जग में कपि.
संकट मोचन नाम तिहारो.
यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. लाडला कन्हैया मेरा काली
वाला इसीलिए काला. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हाँ बोले मुस्काती मैया ललन को बताया, कारे अंधियारे आधी रात में तू आया, मंगल भवन अमंगल हारी. द्रवहु.
सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नी प्रसादे न भयकृतांता. जय देव जय देव.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी,
नाही नामी तरी ते व्यर्थ.
रामास्विन मुख तो नर पापिया,
हरिबिन धावया नपवे कोणी.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
नामे तिन्ही लोक उद्धरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे,
परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरि उच्चारणी अनंत पापराशी,
जातील लयाची क्षण मात्रे.
तृण अग्नी नेळे समरस झाले,
तैसे नामे केले जपता हरी.
हरि उच्चारणी मंत्र हा अगाध,
भय भूत बाधा वेदतेचे.
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ,
न करावे
उपनिषदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ झाल्यानंतर या ताईने सुद्धा आपल्या मधुर आवाजातून भक्ती दाखवले. तसेच भजन सारेगम फेम कुमार नयन गवळी हे सुद्धा आपल्याला मधुर आवाजात भजन गायन करून भक्तांना मंत्रमुग्ध करत आहेत.
गणपती सूर
गणपती अधिपती सुखपती चंदपती गंधपती लीलनी.
ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने आणि दानशूर व्यक्तींच्या योगदानाने हे कार्य शक्य झाले आहे. हा सोहळा म्हणजे एकत्र येऊन चांगले कार्य करण्याचे उत्तम उदाहरण आहे. भविष्यातही अशीच एकजूट राहावं आणि मंदिराच्या माध्यमातून भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा मिळत राहावं, हीच हनुमान चरणी प्रार्थना. जय श्रीराम, जय हनुमान.
पराक्रम से गूंजे त्रिभुवन धरती पाताल दुष्ट भंजन.
जल सागर करे पराजय क्रंदन, त्रिकाल निरंतर लोक वंदन. महाबली महारुद्रा महावज्रा शौर्यवान वीर हनुमान. महाबली महारुद्रा महावज्रा शौर्यवान वीर हनुमान. चेहरे से झलकती नम्रता, आंखों में शांत चित्त की छाया.
चेहरे से छलकती नम्रता.